नमस्कार, मी जई आपल्या सर्वांचं खूप मनापासून स्वागत करते जाईज रेसिपीमध्ये. तर आता लवकरच गणपती बाप्पांचं आगमन होणार आहे आणि आज आपण जाईज रेसिपीमध्ये तांदळाच्या उकडीच्या मोदकांसाठी तांदळाचं पीठ कसं तयार करायचं हे बघणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. तर उकडीच्या मोदकांचं पीठ बनवण्यासाठी इथे मी बरोबर एक किलो आंबेमोहर तांदूळ घेतलाय. तर आंबेमोहर तांदळाऐवजी तुम्ही इथे बासमती तांदूळ घेतलात किंवा इंद्रायणी तांदूळ घेतलात तरी देखील चालेल. तर शक्यतो ज्या तांदळाचा भात खूप चिकट होतो असे तांदूळ मोदक बनवण्यासाठी वापरायचे, त्यामुळे मोदक अजिबात तुटत नाहीत किंवा चिरडत नाहीत. आणि हे तांदूळ जेव्हा तुम्ही बघून घेता तेव्हा शक्यतो नवीन तांदूळ घ्यायचा, जुना तांदूळ घ्यायचा नाही. तर आता नवीन तांदूळ असतो ना तो अगदी पांढरा शुभ्र असतो आणि जुना तांदूळ असतो तो थोडासा पिवळसर असतो. कारण नवीन तांदूळ असतो की नाही त्याला खूप भरपूर असा चिकटपणा असतो आणि जुन्या तांदळाला चिकटपणा थोडासा कमी असतो. आता या तांदळाला मी स्वच्छ असं निवडून घेतलंय. आता या तांदळाला आपण धुवून घेऊयात. तर हा तांदूळ धुवून घेत असताना खूप जास्त चोळून या तांदळाला धुवायचं नाही, अगदी हलक्या हाताने हे तांदूळ धुवून घ्यायचे. तुम्ही जर तांदूळ खूप जास्त चोळून धुतलेत तर त्यातील स्टार्च निघून जातं आणि पिठाला तेवढा असा चिकटपणा येत नाही. आणि हे तांदूळ आपल्याला एकदाच धुवायचे आहेत, दोन तीन वेळा धुवून घ्यायचे नाहीयेत. आता हे तांदूळ मी आता स्वच्छ हलक्या हाताने धुवून घेतलेले आहेत. आता यातील मी पाणी काढून टाकते आणि इथे बघा या तांदळाला मी एका चाळणीवरती निथळायला ठेवलेलं आहे, जेणेकरून यातील संपूर्णपणे पाणी निघून जाईल. तर या तांदळाला या चाळणीवरती आपल्याला असंच एक दहा मिनिट ठेवून द्यायचं आहे, म्हणजे उरलं सुरलं देखील पाणी यातील निघून जाईल. आणि दुसरीकडे बघा इथे मी स्वच्छ एक कॉटनचा कपडा असा अंथरून घेतलेला आहे आणि त्यामध्ये आता हे आपण तांदूळ निथळून घेतलेलं आहे ते पसरवून घालायचे आहेत. तर तांदळातील संपूर्ण पाणी निथळल्यानंतर हे तांदूळ या कापडावरती असे छान पसरवून घ्यायचे आणि हे तांदूळ पसरत असताना खूप जास्त जाड लेअर त्याचा ठेवायचा नाही, अगदी पातळ असे पसरवून घ्यायचे. काय होतं, आपले तांदूळ अगदी पटकन सुकतात. आणि हो, हे तांदूळ फॅन खाली सुकवायचे नाहीत, अगदी नॉर्मल टेम्परेचर खाली हे तांदूळ सुकवून घ्यायचे. तुम्ही जर फॅन खाली किंवा उन्हात हे तांदूळ सुकवलेत तर हे तांदूळ कडक होतात, त्यातील मॉइश्चर पूर्णपणे निघून जातं आणि मग पिठाला खूप जास्त चिकटपणा राहत नाही. आता या तांदळाला या कापडावरती असंच ठेवून देऊयात आणि याला छान सुकवून घेऊयात. तर हे बघा इथे मी हे तांदूळ अगदी छान सुकवून घेतलेले आहेत आणि आपले तांदूळ व्यवस्थित सुकले गेलेत की नाहीत हे कसं ओळखायचं, तर हातामध्ये असे थोडेसे तांदूळ घेऊन बघायचे आणि ते भांड्यामध्ये परत सोडून द्यायचे. जर हाताला थोडेसे जरी तांदूळ चिकटले तर समजायचं की तांदूळ आपले ओलसर आहेत. तर हे बघा हे तांदूळ आता माझ्या हाताला कुठेही चिकटत नाहीयेत, त्यामुळे हे तांदूळ अगदी छान सुकले गेलेले आहेत. आता यामध्ये अगदी चार ते पाच हिरवी वेलची घालायची आहे. तर वेलची यामध्ये घातल्याने पिठाला छान सुगंध येतो आणि मोदक देखील चवीला छान लागतात. आता या तांदळाला आपल्याला एकदम बारीक असं गिरणीतून दळून आणायचं आहे, जसा आपला मैदा असतो की नाही त्याप्रमाणे याला दळून आणायचं आहे. तर हे बघा इथे मी हे मोदकाचं पीठ एकदम बारीक असं दळून आणलंय.
तर या पिठाचे तुम्ही घावणे देखील बनवू शकता, अतिशय सुंदर होतात. आणि इथे बघा, याच पिठाचे मी हे मोदक बनवले होते आणि तुम्ही बघू शकता हे मोदक अजिबात कुठेही चिरडलेले नाहीयेत, एकदम सुंदर सुबक असे तयार झालेत. तर हे मोदक मी कसे बनवले आहेत याचा व्हिडिओ मी लवकरच तुमच्यासोबत शेअर करेन. तर कसा वाटला आजचा हा व्हिडिओ हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटूया अशा छान नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.